विद्यार्थी मित्रांनो, उद्या मॅटचा पेपर होत आहे आणि उद्याच्या पेपरला कोणते प्रश्न विचारले जाणार आहेत ते आपण पाहणार आहोत. प्रथम आपण समसंबंध पाहूयात. प्रश्न पहिला आहे, एकतीसचा संबंध एकोणसत्तरशे आहे तर तीनशे एक्कावन्नचा संबंध कोणाशी असेल? एकतीस म्हणजे तीनचा घन अधिक चार, तीनचा घन असतो सत्तावीस अधिक चार, सत्तावीस आणि चार एकतीस आणि एकोणसत्तर म्हणजे चारचा घन अधिक पाच, चारचा घन आहे चौसष्ट अधिक पाच बरोबर एकोणसत्तर. तीनशे एक्कावन्न म्हणजे सातचा घन अधिक आठ, सातचा घन असतो तीनशे त्रेचाळीस अधिक आठ बरोबर तीनशे एक्कावन्न. या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळेल आठचा घन अधिक नऊ, आठचा घन असतो पाचशे बारा अधिक नऊ, पाचशे बारा आणि नऊ पाचशे एकवीस हे उत्तर असेल. पर्याय चार हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न दोन पाहूया. एकाहत्तर चोवीसचा संबंध अठ्ठेचाळीसशी आहे तर बत्तीस अठराचा संबंध कोणाशी असेल? तर पहिल्या दोन अंकांची बेरीज सात अधिक एक गुणुले पुढच्या दोन अंकांची बेरीज चार अधिक दोन अधिक चार, सात आणि एक आठ गुणुले चार आणि दोन आणि चार सहा, आठ सख अठ्ठेचाळीस, आपल्याला अठ्ठेचाळीस मिळेल. या ठिकाणीही पहिल्या दोन अंकांची बेरीज तीन अधिक दोन गुणुले पुढच्या दोन अंकांची बेरीज एक अधिक आठ, तीन आणि दोन पाच गुणुले नऊ, नवा पाचशे पंचेचाळीस. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. तिसरा प्रश्न, विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के उद्याच्या पेपरला हे प्रश्न विचारले जाणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तिसरा प्रश्न आहे, सोळाचा सहसंबंध आहे एकशे पाचची तर चौदाचा संबंध कोणाशी असेल? सोळा वजा एक गुणुले सात, सोळातून एक गेला पंधरा गुणुले सात, पंधरा सत्त एकशे पाच मिळेल आपल्याला. तसंच चौदाचं चौदा वजा एक गुणुले सात, चौदा वजा एक तेरा गुणुले सात, तेरी सती एक्क्याण्णव हे आपलं उत्तर मिळणार आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल.
प्रश्न चार, सहासष्टचा संबंध चारशेशी आहे तर एकशे सहासष्टचा संबंध कोणाशी असेल? सहासष्ट गुणुले सहा अधिक चार, सहासष्ट गुणुले सहा तीनशे शहाण्णव अधिक चार, तीनशे शहाण्णव आणि चार चारशे. याच पद्धतीनं एकशे सहासष्ट गुणुले सहा अधिक चार, एकशे सहासष्ट गुणुले सहा नऊशे शहाण्णव अधिक चार बरोबर एक हजार उत्तर आपल्याला मिळेल. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. पाचवा प्रश्न, एकशे पंच्याण्णवचा सहसंबंध पंधराशे आहे तर कोणाचा सहसंबंध पंचवीसशे असेल? एकशे पंच्याण्णव ही संख्या चौदा या संख्येच्या वर्गसंख्येची जवळची आहे, म्हणजे चौदाचा वर्ग वजा एक, चौदाचा वर्ग असतो एकशे शहाण्णव वजा एक आपल्याला मिळेल एकशे पंच्याण्णव आणि चौदा अधिक एक पंधरा. या पद्धतीनं एकशे पंच्याण्णव आणि पंधरामध्ये सहसंबंध आहे तर पंचवीस म्हणजे चोवीस अधिक एक, या ठिकाणी आपल्याला चोवीसचा वर्ग वजा एक करावा लागेल. चोवीसचा वर्ग आहे पाचशे शहात्तर वजा एक, आपल्याला उत्तर मिळेल पाचशे पंचा पाचशे पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के उद्या हे प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहेत, त्यामुळे व्यवस्थित पाहून घ्या.